मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी गुड न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांचे 7 वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास अधिवेशनात मंजुरी मिळालेली आहे आणि त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले जात आहेत. तसेच राज्यातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांवर तोडगा काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगाचा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा हप्ता अदा करण्याबाबत यापूर्वी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. परंतु निधी अभावी राज्यातील काही कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता अदा करणे बाकी आहे. याकरिता कर्मचाऱ्यांकडून उर्वरित हप्ते अदा करण्याबाबत निधीची मागणी करण्यात आलेली होती. या मागणीनुसार अधिवेशनात राज्य शासनाकडून भरीव निधीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे. 7व्या वेतन आयोग फरक थकबाकीची रक्कम एकूण 5 हप्त्यात देण्याचा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आलेला आहे. यापैकी 4 हप्ते प्रदान करण्यात आलेले आहेत, परंतु राज्यातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना तिसरा व चौथा हप्ता प्रदान करणे अद्याप बाकी होते. याकरता पुढीलप्रमाणे निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील कार्यरत व सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर पदांचे वेतन, निवृत्ती वेतन 7व्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथा हप्ता प्रदान करण्यासाठी रुपये 27, 28, 41, 26 हजार इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर राज्यातील वेतनाकरिता सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षकाखाली 2,53,36,084 इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मागणीनुसार अशासकीय माध्यमिक शाळांमध्ये जादा तुकड्या उघडणे अनिवार्य सहाय्यक अनुदाने वेतन या लेखा शीर्षकाखाली रुपये 1,65,61,073 इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात अधिवेशनात मंजुरी देण्यात आलेला निधी पूर्तता माहिती पुढीलप्रमाणे आपण पाहू शकता. तर मित्रांनो, या आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.